नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ओंकार पार्टे तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मेन्स सर्कलच्या या लेक्चर सिरीजमध्ये, जिथे आपण संपूर्ण ethics हा सिलेबस समजून घेणार आहोत आजच्या लेक्चरमध्ये. आणि ही सिरीज पुढे कंटिन्यू राहील, ज्याच्यामध्ये प्रत्येक लेक्चरमध्ये ethics चा संपूर्ण सिलेबस आपण कव्हर करणार आहोत. मुळात मी ज्यावेळेस मेन्स देत होतो त्यावेळेस मला काही गोष्टी जाणवल्या, काही त्रुटी जाणवल्या maharashtraतून अभ्यास करत असताना किंवा मराठीतून लिखाण करत असताना कंटेंटची कमी असणं, मार्गदर्शनाची कमी असणं आणि मोफत बऱ्याच गोष्टी उपलब्ध नसणं. म्हणूनच या समस्यांवर मात करण्यासाठी आपण संपूर्ण ethics ची सिरीज मोफत करत आहोत. तुमचे जितके विद्यार्थी मित्र असतील, तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे ओळखीचे असतील, कोणी प्रिपेअर करणार असेल नातेवाईक वगैरे, त्या सर्वांपर्यंत या ethics च्या सिरीजचा तुम्ही पाठपुरावा करा. एक जबाबदारी मी पूर्ण करतोय ॲज अ सिनियर, तुमचा शिक्षक किंवा तुमचा मित्र म्हणा, कोणत्याही नात्याने तुम्ही मला हाक मारू शकता. या नात्याने मी माझी एक जबाबदारी पूर्ण करतोय तुमच्यापर्यंत क्वालिटी कंटेंट पुरवण्याचं आणि मोफत कंटेंट पुरवण्याचं. तेच काम तुम्ही सुद्धा करायचं आहे. हे कंटेंट जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, ज्यांना गरज आहे, ज्यांना मोफत मार्गदर्शन अवेलेबल पाहिजे, ज्यांना एक सिनियर असा हवा आहे की ज्याच्याकडून त्यांच्या शंका निरसन होईल, तर त्या सर्वांपर्यंत आपली ही लेक्चर सिरीज पोचली पाहिजे. हे तुमचं काम आहे, माझं काम आहे ते तुमच्यापर्यंत पोचवणं. आपले संपूर्ण ethics ची लेक्चर सिरीज यूट्यूबवर फ्री फॉर्मॅटमध्ये अवेलेबल असणार आहे. त्याआधी म्हणजे ethics कडे वळण्याआधी आपण ethics चा सिलेबस घेऊया. आता मुळात एक असतं बघा, काना मागून आली आणि तिखट झाली, अशी एक म्हण आहे मराठीमध्ये. ethics चं काहीसं त्यासारखंच आहे. म्हणजे दोन हजार तेरा साली हा सब्जेक्ट याच्यासोबत आला, U P S सीच्या सिलेबसवर मॅच झाला. त्याच्या आधी ethics नव्हता. Ethics हा मागून आला पण तितकाच महत्त्वाचा, म्हणजे तिखट का ठरला, कारण मार्क डिसाईड करतो हा आणि तुमची रँकसुद्धा डिसाईड करतो. खूप सारे असे विद्यार्थी आहेत. आता विशाखा यादवसारखी एक विद्यार्थिनी आहे जी दोन हजार एकोणीसला सिलेक्ट झाली. तिचं ethics मधले मार्क हे वन सिक्स्टी टू होते, म्हणजे one of the highest mark. आता अर्थात त्या काळामध्ये थोडे मार्क जास्त असायचे, लास्ट काही इयर्समध्ये हा मार्कांचा ट्रेंड थोडा कमी झाला आहे, पण स्टील वन थर्टी प्लससुद्धा विद्यार्थी मार्क घेत आहेत. मग आपल्याला सुद्धा ethics मधून जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील, मराठी विद्यार्थ्यांना मार्क कसे मिळतील आणि ओव्हरऑल विद्यार्थ्यांचा फायदा कसा होईल, या दृष्टिकोनातून आपण ही सिरीज उपलब्ध करत आहोत. त्याच्या आधी आपण एक सिलेबसचा आढावा घेऊया. मुळात एम पी एस सीने सुद्धा हाच सिलेबस दिलेला आहे, त्याच्यामुळे फार डिटेलमध्ये जाण्याची गरज नाही. सेम आपण ethics चा ॲप्लिकेशन जे यू पी एस सीसाठी करणार आहोत तेच एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा ॲज it is follow केलं तरी हरकत नाही. आता जो पहिला टॉपिक आहे ethics and human interference.
आता इंटरफेस याच्यामध्ये काय आहे बघा, याच्यामध्ये ethics चा इमर्जन्स कसा झाला, ethics आणि ह्युमन ॲक्शनचं रिलेशन काय आहे, ethics पर्सनल लाईफमध्ये प्रायव्हेट लाईफमध्ये कसा रोल प्ले करतो, किंवा ज्या व्हॅल्यूज आहेत ह्युमन व्हॅल्यूज, वेगवेगळ्या व्हॅल्यूज आपण आपल्या आयुष्यात फॉलो करत असतो, खूप मूल्यांना आपण प्राधान्य देतो, तर अशी कोणती मूल्य आहेत ज्याचं महत्त्व आहे, किंवा जे मोठे लीडर्स वगैरे झालेले आहेत त्यांच्या आयुष्यात कोणती मूल्य आहेत की ज्यांनी त्यांना प्राधान्य दिलं आणि त्यांचं आयुष्य खूप सुखकर झालं. जसं की गांधीजींनी अहिंसा या तत्वाला मूल्य अधिक हे दिलं, सत्य अहिंसा यांना, त्याप्रमाणे काही लीडरचे मूल्य काय आहेत याच्यावर त्या पूर्ण टॉपिक प्ले करतो. किंवा जे फॅमिली, तुमची सोसायटी या सगळ्यांचा ethics निर्मितीमध्ये कसा भाग आहे किंवा ethics चा इमर्जन्समध्ये सोसायटी कसा रोल प्ले करते या बाबतीत हा टॉपिक पूर्ण असणार आहे. त्यानंतर जो पुढचा टॉपिक आहे ॲटिट्यूड. आता एक माणसाची वृत्ती असते प्रत्येक घटकाबद्दल, तुम्हाला जर चॉकलेट आवडतं किंवा आवडत नाही म्हणजे तुमची काहीतरी प्रतिक्रिया असते प्रत्येक गोष्टीबाबत, हा असतो तुमचा ॲटिट्यूड. तसाच सोसायटीचा ॲटिट्यूड असतो, समाजाचा ॲटिट्यूड असतो. उद्या तुम्ही अधिकारी असल्यानंतर तुम्हाला अनेकांचे ॲटिट्यूड बदलायचे आहेत, मतपरिवर्तन घडवून आणायचं त्यांच्या मूल्यांमध्ये, त्यांच्या भावभावनांमध्ये. आता काही समाज अजून मागास आहे, बालविवाह, स्त्री भ्रूण हत्या अजूनही असे घटक घडत आहेत, मग त्यांचं मतपरिवर्तन करणं म्हणजे इतक्या महत्त्वाच्या पदावर असल्यानंतर तुम्हाला समोरच्याचा ॲटिट्यूड जाणून घेणे, तुमचा ॲटिट्यूड जाणून घेणे आणि त्यानुसार व्यक्तीमध्ये बदल घडवणे म्हणजे ही महत्त्वाची जबाबदारी असल्यामुळे हा टॉपिकसुद्धा महत्त्वपूर्ण ठरतो. त्यानंतर aptitude and foundational values for the civil servant. आता याच्यामध्ये खूप एक नोलन समिती म्हणून एक खूप मोठी समिती आहे, त्यांनी एक काही व्हॅल्यूज दिलेल्या आहेत, जसं की इम्पार्शलिटी, ऑब्जेक्टिव्हिटी. आता यांचा मुळात उपयोग काय आहे, जर ह्या व्हॅल्यूज एखाद्या सिव्हिल सर्वंटने आयुष्यभर फॉलो केला तर तो अशी व्यवस्था निर्माण करू शकतो किंवा अशी सनदी सेवा निर्माण करू शकतो जी लोकाभिमुख असू शकते, लोकांना खूप साऱ्या सुविधा चांगल्या पद्धतीने देऊ शकते, पारदर्शकता त्यांच्या व्यवहारात असू शकते. जे आपण मोठ्या ऑफिसरचे नावं घेतो जसं की टी एन शेषन, ई श्रीधरन किंवा इवन आपले maharashtra तील तुकाराम मुंढे ज्यांचा आपण आधार घेतो, त्यांच्या नावांमुळे त्यांचं कार्य ओळखलं जातं. या सगळ्यांनी कोणत्या ना कोणत्या व्हॅल्यूला खूप महत्त्व दिलेलं आहे आणि त्या व्हॅल्यूमुळे ते लोकही ओळखले जातात आणि ती व्हॅल्यू देखील त्या लोकांमुळे ओळखली जाते. मग अशा गोष्टींचा आपण या टॉपिकमध्ये आढावा घेणार आहोत. त्यानंतर आहे बघा इमोशनल इंटेलिजन्स. आता खूप साऱ्या गोष्टी असतात, लोक भावनिक असतात, व्यक्तीमध्ये असे गुण असतात की जो काही काळासाठी एका बाजूला झुकतो, काही काळासाठी एका साईडला झुकतो. अशा वेळेस तुम्हाला कुटुंब, तुमचं काम, तसेच तुमच्या वैयक्तिक राग, तणाव ह्या सगळ्यातून सगळ्यांचा बॅलन्स करायला शिकणं म्हणजे इमोशनल इंटेलिजन्स आहे. तुम्ही लहानपणी शाळेमध्ये वगैरे ऐकलं असेल बघा, खूप एखादा शिक्षक जर खूप चिडका असेल, खूप मारहाण करत असेल विद्यार्थ्यांना किंवा शिक्षा करत असेल तर आपण काय म्हणायचो, कदाचित घरी भांडणं झाली असेल म्हणून घरच्यांचा राग आमच्यावर काढतोय.
आता हेच आहे इथिकल बॅलन्स काय म्हणतं किंवा इमोशनल बॅलन्स काय म्हणतं की तुमचं वैयक्तिक आयुष्य आणि तुमचं सार्वजनिक आयुष्य याच्यामध्ये भेद करायला शिकणं आणि तो मानसिक अवस्थेमधील तणाव मॅनेज करणं. कारण हे अलीकडच्या काळात खूप महत्त्वाचं ठरलं आहे. खूप सारे लोक आपण ऐकतो सायकोलॉजिकल डिसऑर्डर्समुळं किंवा बायपोलर डिसऑर्डर्समुळं अनेक नको ते कृत्य करतात अधिकारी पदावर असताना किंवा तणावातून सुसाईड होणं यासारख्या घटना वाढत आहेत. तर मग अशा वेळेस हा विषयसुद्धा महत्त्वपूर्ण ठरतोय. त्याच्यानंतर काही थिंकर्स आहेत, contribution of moral thinkers and philosopher असा तो हे आहे सिलेबसचा टॉपिक आहे. याच्यामध्ये बघा काही भारतीय थिंकर आहेत जसं की चाणक्य, ज्याने प्रशासन व्यवस्था, अर्थशास्त्र त्याच्यामधून जे सांगितलं की राज्यव्यवस्था कशी चालावी किंवा याच्यामध्ये सनदी सेवकांची भूमिका कशी असावी, इवन अगदी शिवाजी महाराजांचं अष्टप्रधान मंडळ असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण याच्यामध्ये आढावा घेणार आहे. प्लस ग्लोबल काही थिंकर्स आहेत जसं ॲरिस्टॉटल, प्लेटो किंवा जॉन स्टुअर्ट मिल किंवा जेरेमी बेंथम, या सगळ्यांचा ethics मध्ये काही कॉन्ट्रीब्युशन आहे. इथिकल कॉन्ट्रीब्युशन त्यांचं जे असणार आहे, त्यांच्या व्हॅल्यूज, त्यांनी जे थेरीज मांडल्या किंवा त्यांचे जे विचार आहेत त्यांचा इथे आपण आढावा घेणार आहोत. त्यासोबतच <clears throat> पब्लिक किंवा सिव्हिल सर्व्हिस व्हॅल्यूज जे ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये मदत करतात, आपण ते बोललोच होतो मगाशी, त्याच्यामध्ये थोडासा काही भाग वाढतो, जसं की डायलेमाज, की दोन वाईट गोष्टींमध्ये पण कधीतरी चूज करावं लागतं, दोन चांगल्या गोष्टींमध्ये पण चूज करावं लागतं आणि एक चांगली एक वाईट याच्यामध्येही निवड करावी लागते. मग ही जी प्रक्रिया असते ही खूप कॉम्प्लेक्स असते. कधी कधी तुम्हाला पर्यावरणाचं संवर्धनही करायचं आहे, त्याचसोबत आर्थिक विकासही करायचा आहे. मग कुठेतरी तुम्हाला जे कॉम्प्रोमाइज करावं लागतं ते कशाच्या आधारावर तुम्ही करता किंवा एखाद्या डिसिजनला एखाद्या डिसिजनपेक्षा वरचा दर्जा देता. ज्यावेळेस तुमच्याकडे एक दोन तीन चार असे खूप सारे ऑप्शन्स असतात, त्यावेळेस कोणता ऑप्शन निवडावा याच्यामध्ये जी सर्वात महत्त्वाची भूमिका असते ती इथिकल डायलेमाजला डील करण्याची असते. त्याचसोबत लॉज, रूल्स, रेग्युलेशन्स यांचा रोल कसा आहे किंवा इथिकल गव्हर्नन्स कसं आहे. एक असतं गुड गव्हर्नन्स, एक असतं नॉर्मल गव्हर्नन्स आणि त्याच्याही पुढे जाऊन असतं इथिकल गव्हर्नन्स, म्हणजे जिथे लोकांच्या गरजा शासनाकडून पूर्तता प्लस त्याची नैतिकता या तिन्हीची सांगड जिथे होते तिथे इथिकल गव्हर्नन्स निर्माण होतं. आणि हेच नैतिक प्रशासन जे आहे त्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. कॉर्पोरेट गव्हर्नन्स म्हणजे आता जे आपण पाहतो की खूप सारे कॉर्पोरेट सेक्टर डेव्हलप झाले, पण त्यांच्या अंतर्गत असणारा भ्रष्टाचार जसं की सत्यम स्कॅन्डल, हर्षद मेहता, या सगळ्यांमध्ये नैतिक मूल्यांची कमतरता असलेली आपल्याला जाणवते. इवन विजय मल्ल्याचं सुद्धा असंच आहे. तर मग आपल्याला या सगळ्यांमध्ये इथिकल गव्हर्नन्स आणणं किंवा कॉर्पोरेट गव्हर्नन्स एस्टॅब्लिश करणं यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या आपण इथे कॉर्पोरेट नैतिकतेमध्ये पाहणार आहोत.
त्यासोबतच प्रोबिटी इन गव्हर्नन्स हा सुद्धा एक सचोटीचा भाग आहे गव्हर्नन्समधल्या. याच्यामध्ये पण ट्रान्सपरन्सी किंवा right to information, code of ethics, code of conduct हे कसं डेव्हलप झालं, म्हणजे त्यांचं सनदीकरण कसं झालं किंवा त्या कायदे व्यवस्थाचं एकदम सुव्यवस्थितकरण कसं झालं, याबद्दल हा पूर्ण टॉपिक असणार आहे. त्यासोबत क्वालिटी ऑफ डि सर्व्हिस डिलिव्हरीबद्दल किंवा आपण जे म्हणतो सर्वोदय, अंत्योदय, की शेवटच्या माणसांपर्यंत सुविधा पोहोचवणं, यामध्ये गव्हर्नन्स कसा रोल प्ले करतं, या सगळ्या गोष्टींचा आढावा या टॉपिकमध्ये घेणार आहोत. आणि त्यानंतर हा झाला सेक्शन एचा पार्ट. याच बेसिसवर म्हणजे या ज्या थेरॉटिकल आर्ग्युमेंट आपण लर्न करणार आहे त्या बेसिसवर आपल्याला काही केस स्टडीज सॉल्व्ह करायचं, ज्या सेक्शन बीचा पार्ट असतो, ज्याच्यामध्ये आपल्याला केस स्टडीमधल्या मूल्यांना ओळखणं, त्यानुसार काही गोष्टींना महत्त्व देणं, काही गोष्टींना कमी महत्त्व देणं किंवा ॲक्शन्स तुमच्या ठरवणं काय असतील, सिक्वेन्स ऑफ ॲक्शन ठरवणं, ह्या सगळ्या गोष्टी आणि त्याला एक मूल्यात्मक जोड देणं, एक अधिकारी असताना तुम्ही कोणते निर्णय घेणार आहात, कोणत्या पद्धतीने वागणार आहात, या सगळ्या गोष्टी आपण केस स्टडीमध्ये बघणार आहोत. तर आजपासून आपल्या या सिरीजला सुरुवात होते. हा सिलेबसचा पोर्शन होता. यानंतर एक एक टॉपिक करून आपण पूर्ण सिलेबस कव्हर करणार आहोत. हा पूर्णपणे मोफत असणार आहे. आणि अधिक माहितीसाठी तुम्ही टेलिग्रामच्या चॅनलला जॉईन व्हा, व्हॉट्सअपला देखील आपण चॅनल चालू केलेला आहे. त्यासोबत काही शंका असेल तर मला पर्सनली कॉल करा, माझा कॉन्टॅक्ट नंबर पण तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल. आणि अधिक काही व्हिडिओज आहेत जसं की ethicsसाठी कोणते रेफरन्स बुक वगैरे यूज करावे ते सुद्धा मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका व्हिडिओमध्ये कव्हर केलेला आहे, तर तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा, त्यांना याचं महत्त्व सांगा, कारण मोफत एखादी गोष्ट मी देतोय तर ते सगळ्यांच्या फायद्याचं जावं, सगळ्यांना त्याचा लाभ व्हावा आणि यातून एक चांगलं आपलं एक ऑर्गनायझेशन एस्टॅब्लिश व्हावं की सहकार्याचं आणि समन्वयाचा विद्यार्थ्यांचा एक संघ किंवा गट निर्माण व्हावा जो एकमेकांना प्रोत्साहन देईल, एकमेकांना सहाय्य करेल आणि सगळ्यांची मेहनत अंतिमतः फळाला यावी आणि तुम्हाला सुद्धा यश प्राप्त व्हावं, सर्वांना प्राप्त व्हावं. आणि या जर्नीमध्ये आपण सगळे एकमेकांचे सहकारी म्हणून काम करूया, मेन्स सर्कलला जोडून राहूया आणि पुढच्या लेक्चरमध्ये आपण कंटिन्यू करूया. धन्यवाद.